अरे नीट ठेवा यार,
गेला, खपलाय तो. टाक डायरेक्ट.
हाय गाईज, आवाज बसलाय माझा. आत्ता आम्ही चाललो आमच्या गौरीची पात्री आणायला. म्हणजे उद्या आमच्या गौरी आहे, तर आम्ही आज आता संध्याकाळचे वाजले 5 वाजता चाललो, म्हणजे 4 वाजता जायचं होता, पण पाऊस लागला तर थांबलो. आता आम्ही बघायचं बघ. ये क्या हो गया? यो जियांचे गणपती गेलाय यानी नाही. तिची आरती झाली गणपतीची. काय आज्ञा हे येरी आहे नुसती. काय नाही आता काय वांडरच आहे, तू येऊच नकोस. गुंजा मगाशी गुंजीला गावली सुंदर बोलता. देव कुठे चाललंय र? ए अरे जा ने वरती. अर्धा दिवस संध्याकाळी विसर्जन. अरे जातो आरवा होताले तू गणपती मेंटल दे तर सगळा नेत चाललाय तू वरती हल्लू हल्लू. काय माहित काय चाललंय त्यालाच माहिती. जा बाबू जा. हा, जा.
आपका गौरीची पात्री आणायला चालू आहे, शर्वरी व आहे. तर बघा, तर मी आता जाईन, तर तुम्हाला मी रस्ता दाखवीन. तर चला पोरीन पोर.
लांडा.
तू काय बोलशील?
पाऊस आला.
पाऊस आला तर पाऊसच आला का? मग काल कधी जिंकला? हाय बोल, हाय बोल. कसे आहो तुम्ही? त्यांना बोल, त्यांना बोल, तुम्ही कसं आहात? तुम्ही कसे आहात?
तुम्ही कसं आहात?
हा, बाय बाय.
पात्री पात्री
नारळ नेतलास?
नारळ.
हाय बोल त्यांना. तुम्ही आमची गौरीना या, आमची गौरी हा जेवायला पण या. हा, तर त्यांच्या व्हिडिओ शॉर्ट चाललेला, म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतो ना, तो चाललेला. तर चला आपल्याला बघा काही शर्वरी ना भावा चाललाय, आज्ञा आहे माझं. तर इथं पूजन करायचं आहे. शर्वरी कर पूजन.
ठेवू यो खाली.
ठेव.
समोरला काहीच नाही दिसत गं.
मांड आता सुपारी नाही हो.
हल्दी कुंकू. काय शॉर्ट शर्ट. अरे दिवा लाव तो वर तिथे.
हवा आहे, दिवा लागल. इथं बघूया, इथं ये ये कोपऱ्याला इथं.
तर असा पेटवला.
ये पात्री दिवाला. पात्री ना ग?
तर आमची शर्वरी न पलकता बघ अशी व्हिडिओ कशा मारतात ना सांगायला.
पारमी ना पारमी करता परलंच. ऐका म्हणजे येऊ नक्की सरळ नाही उलटा घेतलाय की
कर कर, सुरू कर.
बाय दिसतंय ना मी. तर काकू बोलतय हाय त्या व्हिडिओ करतान. काकू बोलतय कोण काय आहेत त्या. आमचे पण गाईज लावलेल्या या काकू या याच आहेत ना त्या पात्र्या. मग इकडची का नाही घेतल्या? ते बघ त्याच्यावर फुलं लिंग आहेत काय बघा पात्र घेतल्या बघा. ती दंबलीन उतरू नका ग. तर काकू गेली पाणी मला आणला पाणी बघा. बघा. काकू टिकल्या विकल्या
अरे नीट ठेवा यार, या सगळं तोंड इकडं गेलं.
तर तुळशीची आहे. बघा. तुळशीची अशी ठेवायची असतं, नंतर संध्याकाळी आतमध्ये घ्यायचे असतं. आता पात्री उठवताना म्हणजे पावटा उठवताना आता बघू काकूचे हातान डोकं नाही. हातान जे न आता काकू दिवा पात्र्यांच्या वरती ठेव. हा परलणार नाही असं ठेव काकू. हा आता पावट्या उठवेल काकू हळदीच्या ना कुंकाच्या कुंकूच्या. तर हाय काकू न शर्वर येईल पावले आणि लक्ष्मीच्या.
छोटी लक्ष्मी कुठे आहे? छोटी लक्ष्मीला बोलव.
आदनू आदनू बोललाय ना म्हणून हे बा अशा पावट्या उठवते काकू अशी ना अशा पाच बोटा ना काहीतरी काय माहित. बघा शर्वरी आहे बघा अशी.
ए गब्बस का तुला नुसतं बोलता.
मस्त दिसतं नाही हो? हे कशा पावत्या.
ते बघ ते याला.
असे चल.
पहिले किचन.
ठेव नेहमी.
अरे दिवा जातोय.
पंखा बंद करा हो.
चला.
गेला?
नाही, नाही गेलं.
म्हणजे अख्खे घरमध्ये किचन बेडरूम मध्ये असं आहे. फिरव जा.
हा, ये आता.
थांब थांब. तर
जा पुरं जा तुझी.
पूर्ण अशी.
पुरं जाय ना आगड देते.
गौरी काय?
ते बेडरूम मध्ये जा.
हा, जा. पहिले जिना जा.
जिनव जा. हा. हा. ए उघडा उगर बट.
बंद कर, पंखा बंद कर.
पंखा बंद कर. जा. अरे ते बघा, ते बघा. ए लावू नकोस.
दरवाजा बंद कर.
वरती किती जिनावर?
हा, गेलते.
आता मंदिरात जा.
गौरूबाईची आत्याच आहे ती बघा. काकूल बसलाय. चोपाल दिदी आहे. पल दीदी, काय बोलशील? तुमच्या व्हिडिओ करून झाल्या, आता दाखवते तुला.
आता दाखवतो.
काही ठेवतान ती बघा. ती बघा ठेवली. अशी ठेवतान. ती बघा अशी ठेवतान गाई. अशी ठेवताना आता झाकून ठेवते बघा.
तर गुड मॉर्निंग. तर आज आहे गौरूबाई, म्हणजे आज गौरूबाईचं आगमन होणार आहे आणि आज गौरूबाई म्हणजे येणार आहे. तर आता तिथं सॉंग लावलं आहे, कॉपीराईट नाही पडणार तर नशीब. आणि माझं यो टॉप बघून तुम्ही म्हणजे हे नका हो, कारण की तो खूप दिवसाचा ब्लॉग आहे, ज्यामध्ये की 2-2 3-3 दिवसाआधीचा पण ब्लॉग टाकलेला आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला कपड्यांवरून समजून जा किती दिवसाचा आहे. तर चला, गौरूबाई बघा इकडे आहे. आता गौरूबाईला नेतील इथं. काय झालं बाबू?
भीक मागितलं बघा काय बोलला. आज्ञा बघा आज्ञा, ही बघा कशी बोलते.
मार खाशील माझा. बोल.
टाकेल मम्मी ना काय मार कशील.
माना काय
हे बघ टेलर बोलतोय, टेलर इथं इकडे बघा पिना लावल्या.
यो मेंटल. तू पण कसलीच आहे काकूच्या बोलून फायदा नाही.
चांगली कर म्हणा. मला वाटलं पनीर तल्लाय काय, सेम सेम म्हटला र.
तो का खाता नाही
आता थांब, ब्लॉग चालू आहे, बोलू नको.
काय
काकूची तयारी बघा चालू आहे.
लावली काकू दुसरा ते बघ.
काकू पिसरली ब्लॉक करायला आलो नाही म्हणून. इकडं मिरच्या ठेवल्या.
या
चहा बघा.
खोबरा भूत जा पहिले. अरे मोदक नाही घ्यायचा. घेतला निघेल गावला.
ए बोल. ही चपाती बघा एकूच ती पण रातची.
हा टाकी नाही बघ.
चाललो मी दुकानात.
नाही
तुझ्या पोरीचा ड्रेस नाही आला अजून. अशी डायरेक्ट वत ना एकदाच झाला तिकट तर तिखट
खावाची आहे आपल्याला.
खातीन बरोबर. भूक लागल्यावर मग खाईन म्हणा, तिखट लागतंय ना.
तिखट तरी खाते काय?
बर खोबरं जेवण आली.
पाच घे.
5 घे नाही तर 10 झेपून तू कर.
जा पण आता कशी
ए ते मसाल्याच्या आवरी हलत टाकलीस तेच बरा.
नाही
इज्जत निघेल तुझी, कमेंट येतील तुला.
जा पण आता.
जिरा राई टाकलीस का नाही? टाकली टाकली, दिसतंय तुझं पोऱ्या लढतंय बघ.
पहिलाच माप काय
<laughs> अ मिरची कच्ची राहील नाही बरकी. खोली करायला आली का ब्लॉक करायला आली?
कोणची मिरची?
ही तेच तिच्यात वरण घातला नाही.
ती वरणाला आहे. यांची टाकली कधी
चाललो तुम्ही बोलवली ना पक्की मोठी दिल तुला ऑर्डर.
गेला खपलाय तो.
टाक डायरेक्ट वत, डायरेक्ट बालदीच वत.
तुला डायरेक्ट वर
अरे झाला झाला, मना शिकव.
पहिले
माझी आईस मना बरोबर माहित आहे. हा मधीन दिसतस.
त्याच्या सुरूला तर निघला सुरून सुरूला
भाजी बघा कशी लागते. एवढा मोठा टोप पुरल ना. मी तसं सांगायला रे यांना ब्लॉगवाल्यांना बघणाऱ्यांना.
जेवायला या तुम्ही ब्लॉगवाल्यांना सांग.
या रे जेवायला या, म्हणजे पाय पडायला जेवायला नका येऊ, आम्ही जेवायला नाही जेवत. पनीर टाक ग पनीर.
हा ग माझ्या आई. पनीर
पनीर नाही ते काय आहे, सुरुंग.
सुरून सुरून पावटा
उपाय टाकणं नीट शिस्तीत. या ब या ब.
काय?
सुरा नक्की बटाटे कापायलाच आणलंस ना?
तुला कापाला.
मी नाही याच्यानं कापू शकत.
कापून.
गडोक गडोक कापल. नको, आज नको, परवा काप. टाक ग टाक, मीठ टाक, पटाक पटाक. बस झाली पाच. सुरून कोण खाईल मग आवडी बटाटे कापलीस तर?
बस का बारीक कापू?
अरे यांना सांगायला लागेल ना, कोणाला जेवण बनवायची ऑर्डर द्यायची असली तर मंचला घरातला द्या. ही बघा ऐश्वर्या रॉय. हा, टाक टाक बटाटे टाक. आपण पनीर खाऊ, बटाटी यांना ठेवू. ही ब्लॉग येतील ती पाया पडायला, त्यांना बटाटे ठेवू आपण. माझा पापलू, आमचा पापलू झोपलाय. Good morning Gondu. Gondu dress घालायला चल. ए गोंडू, खोबरं. आता काय बनवते यान?
मिरची.
मिरची बनवतो. टाकलाय बघा लसूण आणि तेल. जेवणाच्या ऑर्डर द्यायची असेल ना DM fast Manchala Gharat या इंस्टाग्राम आयडीला, मग व्हायरल करते ना तुला. जिरा या काय हिंग हिंग ना?
नाही नाही, हे पण इथं गेली. आमची मस्त झोपले. आमची नाही यंदा त्रास दिला.
नाही, तिथे ती खेळत होती.
तिची ती यंदा मस्त आहे. गेलो लय तमाशा. तुया काय काय पडलेला तो
बाबा.
तमाशा लय गेल्या वर्षी झालेला तो पाणी दुखतच होता तसा. पाणी झालेलं पुया काय पाणी झालेलं तिचे. म्हणून गेल्या वर्षी तमाशा करते यंदा कुठं नाही. यंदा कोण नको तिला, तिची ती एकटी आहे नाचते.
ब्लॉक ब्लॉक करायला लावू.
क्लास लावलेला दिवशी त्याचा 2-3 महिने.
अ ये बघ, याला काहीतरी मागलाय. ही बघा गौरूबाई. गौरूबाईला मखामध्ये म्हणजे गौरूबाईला तिथं गौरूबाईला बसवलेली आहे आणि गौरूबाईची मेकअप व साडी काकून केलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. ही बघा.
गणपती बाप्पाची मम्मी नेवायला आली बघा.
भंडारा करा ग भंडारा करा, भक्त येते काय ग, येते काय ग.
ये बघा चहा.
हे तर कापेन तुला याची अशी कापेन. लोक अशी कापतात बघ, मी तुला अशी कापेन.
थांब थांब, ब्लॉग चालू आहे, थांब. ही बघा चहा. काजल ताई चहा घेऊन चालली.
लागला लागला नाही नाही ना.
ने काजल ताई चहा ने लपतय. काजल ताई चहा घेऊन चालली. काजल ताई नको नको काकू नको, का या होते. जायफळ जायफळ खिचतंय खिचतंय.
बघ कसं वाटतं.
तू दे. हे बघ, आबी घरात नाही आणलं, बनवलंच का? ए काकू मोदक घे
त्याच्यावर ठेवत असते नाही.
कणावर. हे बघ, थांबा, अजून अजून बाकी आहे, केसर टाकाचं बाकी आहे. थांब. हे बघा गणपती बाप्पाचं मोदक अजून रेडी नाही झालं, रेडी होतील तेव्हा दाखवते. काय काकूने खीर बनवली बघा.
कारण चालू आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे गाई, चालू आहे, अजून बनवतय.
योगी टाकू बरं.
हिचा खोबरा वाटणं चालू आहे. गाणी चालू झालं ना तर पुन्हा बंद करायला लागेल. 10 फेऱ्या मारल्या मी गाणी बंद करायला, त्याच्यामुळं चालते.
समजून
चला ते बघ, काही दाखवू नको, थांब बोललो. बघा हा, काकून सांगते तसा टाका तुम्ही काय टाकायचं त्या, नाही तर टाकशू माझ्या होईल.
नाही समजलं तर काकूला फोन करा.
हा नाही मग काय काय नाही समजलं तर काकूला DM करा, म्हणजे इंस्टाग्रामवर रेसिपी सांगेल.
हो.
<laughs> कती लोक काय बोलते माहिती आहे, या कती बरकी या करून ठेवला, भांडी कुंडी काढून ठेवली.
नंतर साफ करू आम्ही.
पसारा होतोय त्याला काय करायचं बाबा?
सगळा पसारा साफ झाल्यावर दाखव मग तसं.
टाइम लागेल अजून भाजी झाली वर नाही
मोदक,
टाइम लागेल.
मोमोज, मोमोज आणि मोदक. हा हे बघ, हे बघ, ते काकूने असलं काम लावलं आणि बुधांशी बोलतं घातली मार. काय या शोभतंय. इकडे बघा केसर टाकतंय काकू.
24 कॅरेट सोना, 24 कॅरेट सोना. ये देखो, गया पाणी फ्री. मोदक गेले पाणी. काय काय मम्मी, तुला नाही जमणार, राहू दे. इकडे बघा, सांडवला सगळा. हे बघा न, मी उसाकलो ती वेगळी. इकडे बघा, कटी होतं ना आलं का ते. अर्धी खीर रेडी आहे. तर चलो गाईज, काल बघ.
वडापाव.
थांब. वडापाव नाही, पाहुण्यांना वेफर दिले, त्याशीच खाऊ खाते हावरा.
पण यो वेपर.
सेम गिफ्ट केलेला आहे. तर बघा, दीदी, शर्वरी आणि मी.
सगळ्या पत्रवले बा अशा इथे बघ.
तर बघा, वरून कला माझी आहे. तर गाईज, काल तुम्ही काल शिरा बिरा आपण बनवलात, तर आज आमची गौरीबाई बसलेली आहे. न आता वाजले न 3:30, म्हणजे आम्ही कॉलेजला गेलतो ना, तर मग काढायला भेटला नाही. आणि दीदी पण
कॉलेजला एकदम मास्तरांनी बोलवली तिला खपाला.
गप. तर काकू बोलते, खपाला तुला बोलवली काय तिचा, म्हणजे काय तिला काही जाऊ दे.
वेळ नाही.
तर बरोबर, तर 3:30 वाजलं ना, आज्ञाची मेकअप चालू आहे. हे माझा या शिलाई बिलाई नाही बघा कशी मेकअप चालली. तर आम्ही असा ड्रेस शिवलाय बघा. कसं असतं ना मी. तर आमची गौरू आहे बघा, गणपती बाप्पा. तर गाईज, आज आम्ही दिगोड्याला गौरीच्या पाय पडायला आलो. तर पहिला कोण, नाव काय, शारदा काकू. इथे आम्ही गणपतीच्या आलेलो आहोत, तर तुम्हाला मी दाखवते. तर असा गणपती आहे बघा गाईज.
अरे बसू दे त्यांना.
मस्त वाटतंय ना, गणपती आहे.
चल जाव, चल जाव, चल.
दुसऱ्या घरामध्ये आलेलो आहे, तर आता आम्ही खेळ बघायला. तर हे पण स्वामींचे भक्त आहेत, हे पण छान.
नाही नाही, येऊ आम्ही परत बसायला.
हे बघा. प्रसाद दिलाय. स्वामी पण आहेत बघा.
दुसरी नाही आवडे लवकर आले आव.
तर बघा, गौरूबाई पण बसली, गणपती आहे ना, मीना काकूंचा गणपती आहे ना, या यांच्या मुली आहेत, सगळे आहेत. काकू प्रसाद आणलाय. घर न माझ्या स्टुडंटचा, म्हणजे मी आरीवर्क शिकवते ना त्यांचा, म्हणजे माझ्याकडे शिकायला येताना त्यांचा गणपती आहे बघा. गणपती न गौरूबाई पण बसली.
घर आहे साईट हो. बघा गणपती मस्त वाटते ना. हा आता सहावा गणपती न गौरीबाई आहे. तर बघा बघा मस्त वाटते. तो इथं या घरात वजन बिजन म्हणजे झोपतान ना, एक प्रकार झोपतान याची आता आम्हाला फळा दिली बघा.
टाइम झालाय. घेतलीस कॅसेट?
आणि ही सहावी गणपती गौर आहे ना, ती नवसाला पावते, म्हणजे आपण नवस बोलू ना तो फलाला येते समजा तुम्ही, म्हणजे पावते देवी पण ना. तर तुम्ही आतापर्यंत 6 गणपती बघलेलीच आहेत, अजून पुढे पण आहेत आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बघत आहे या रांगोळी काढली ना, फुलांची रांगोळी, बरंच फुलांची रांगोळी. तर आता हा 7वा गणपती आहे. तर चला बघायला.
कोण आहे?
बघा गणपती,
मामी चालू.
मामीचा गणपती आहे पक्का किती गणपती बघा. मामीस थंडा घेऊन आली बघा. सदस्य आहे मामीस आमची. आता गेली आतमध्ये. बघा. नको म्हणा. तर हा 8वा गणपती आहे. तर बघा
चहा बी घेऊन जा बस.
आयोसांचा गणपती आहे. तर हा 9वा गणपती आहे. मीना काकूचा ना, मीना काकूचा. हे बघा मीना काकू
अगं तो
कसा गणपती वाटते बघा, मस्त वाटते ना. 9वा गणपती आहे. तर हा 10वा गणपती आहे. तर चला, म्हणजे आम्हाला 5वी ते 10वीपर्यंत कोलीबाई शिकवायला यायच्या ना होत्या, तेव्हा का कोलीबाई.
लॉजिस्टिकमध्ये
तर बघा गणपती.
आपलं एक मैलोडाखरमध्ये नाही तुमचे प्रोजेक्ट प्रोजेक्ट म्हणजे आता यो आपला अलिबाग कॉरिडॉर.
हा आता 11वा गणपती आहे.
मग चुकीचा झालाय ना रस्ता, चुकीचा कुठून झाला?
तर चला
इकडचा रस्ता होता, तुम्ही इकडे गेला रस्ता.
बघा गणपती बाई, यांचा गणपती आहे. हा आता 12वा गणपती आहे. तर बघा. हे यांचा गणपती आहे.
हर्षदा वहिनी.
हर्षदा वहिनीचा गणपती आहे. काकू मोबाईलवर बसली बघा. आयो. तर हा 13वा गणपती आहे. तर चला बघा, कुलदेवता पण आहेत. तर ते बघा.
बोल आता, काय बोलतेस?
बोल, काय बोलतस? बोल बोल लवकर आता.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
नाही विसरू नका.
आणि विसरू नका.
हाय. तर आता 14वा गणपतीचा गौर आहे. तर चला बघायला. तर गौर बघा. हर्षदा वहिनींची हर्षदी वहिनींचा वौसा ना, वौसा बघा. तर आता सगळा पाया बिया पडून आलेल्या आहेत ना. आता आम्ही व्हेज मोमोज सांगल्यानंतर व्हेज मोमोज घेतला होता घरी. तर काका बनवत आहे. मीच आहे बघा.
आता ही वेफर होते ही बघ.
आहे.
पाहुणे आलेत आमच्या इथे आणि हीच काम करते. नको ताई, तुम्ही बसता जा, बसता जा. मग काय मारी बघ हं, बघ.
आम्ही जाऊ.
आता पाहुणे आता किती दिवसांची आलीस, मग पाहुणेच होशील ना तू.
आज या मुली सुधारलेल्या आहेत, काम करतात.
अरे यार, ते इज्जत काय
करत नाही.
गाईज, आम्ही शॉपवर होतो, त्याच्यामुळे आम्हाला करायला भेटलं.
हो.
आज आम्ही
ही आई ही इज्जत घालवते.
थोडं सुधारलेलं.
हा मग चला. आई ठेव, मारील काकू उपट आता म्हणजे संध्याकाळी आम्ही, थांबा हा, मी ते बेडरूम जाऊन बघते, मी सर मोबाईल सेटअप करते आणि मग बोलते, थांबा थांबा.
माझा तर गाईज, लुक कसा वाटतंय? मेकअप आता केली, अजून मेकअप नीट केलेली नाही, काही काही मेकअप केलेली आहे. तर म्हणजे अजून थोडा लुक चेंज करायचा आहे, तो संध्याकाळी करू. आणि आज तर थोडासा ब्लॉग काढला, अजून रात्रीचा ब्लॉग खूप सारा निघणार आहे. तर चला.